नमस्कार माझ्या छोट्या विद्यार्थी मित्रांनो, बेरीज व वजाबाकी शिकल्यानंतर आज आपण एक नवीन क्रिया शिकणार आहोत आणि ही नवीन क्रिया आहे गुणाकाराची क्रिया. गुणाकार हे बेरजेचेच एक रूप आहे. तुम्हा सर्वांना गुणाकाराचं चिन्ह माहीत असेलच. कोणताही अंक घेऊन त्याची बेरीज करत जाणे म्हणजे गुणाकार होय. हे तुम्हाला माहीत आहे का? तुमच्या स्क्रीनवर आता तुम्हाला एक गुणाकाराचे उदाहरण दिसत आहे. या उदाहरणाचे वाचन कसे करतात ते पहा. 5 गुणिले 4 आणि ह्या गुणाकाराचं उत्तर येथे 20 असे लिहिलेले आहे, कारण गुणाकाराचं चिन्ह दिसताच आपण 5चा पाढा 4 पर्यंत म्हटला आणि उत्तर मिळवले 20. पण हेच बेरजेच्या रूपात कसे सोडवतात ते खाली दिलेले आहेच. आता हेच उदाहरण आपण चित्राद्वारे समजून घेऊया. गुणाकार म्हणजेच दिलेली संख्या तितक्या वेळा मिळवणे. आपले पहिले उदाहरण आहे 5 गुणिले 4 आणि आपण ते चित्राद्वारे समजून घेत आहोत. आपल्या समोर चॉकलेटचे चित्र दिसत आहे. पहिल्या चित्रात मोजूया. पहिल्या रांगेत चॉकलेट आहेत 1, 2, 3, 4 आणि 5. आता दुसऱ्या रांगेतील चॉकलेट मोजा. अगदी बरोबर, दुसऱ्या रांगेतही 5 चॉकलेट आहेत. आता तिसऱ्या रांगेतील चॉकलेट मोजूया. 1, 2, 3, 4 व 5. आता शेवटच्या रांगेतील चॉकलेट मोजूया. 1, 2, 3, 4, 5. म्हणजेच 4 रांगांमध्ये 5-5 चॉकलेट आहेत. मी आधी सांगितल्याप्रमाणे 5 गुणिले 4 बरोबर 20 हे उत्तर मिळवण्यासाठी आपण 5 चॉकलेट 4 वेळा म्हणून 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 असे 4 वेळा मिळवून 20 हे उत्तर मिळवू शकतो किंवा 5चा पाढा 4 पर्यंत बोलून 5 एके 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15 आणि 5 चोक 20 अशा प्रकारे 5 गुणिले 4 बरोबर 20 गुणाकार करून हे उत्तर मिळवू शकतो. स्क्रीनवरील चित्रात आपल्याला एक उदाहरण दिसत आहे. एका सशाला 3 गाजर. सशाला गाजर खायला खूप आवडतं हां. तर चित्रात एकूण किती गाजर? आता हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण गुणाकाराची क्रिया करणार आहोत, कारण एका सशाला 3 गाजर आहेत असे चित्रामध्ये एकूण 4 ससे आहेत. मग 4 सशांकडे मिळून एकूण किती गाजर आहेत? चला तर मग आपण गुणाकार करूया. सर्वात आधी आपण पहिल्या सशाकडील गाजर किती आहेत ते मोजूया. ते आहेत 1, 2 आणि 3, म्हणून आपण बाजूला 3 ही संख्या लिहिली. आता दुसऱ्या सशाकडील गाजर किती आहेत? 1, 2 आणि 3. तिसऱ्या रांगेतील सशाकडे किती गाजर आहेत बरे? मोजा पाहू.
अगदी बरोबर. तिसऱ्या रांगेतील सशाकडे गाजर आहेत 1, 2 आणि 3. आणि चौथ्या रांगेतल्या सशाकडे किती गाजर आहेत मोजा पाहू. अगदी बरोबर. तिसऱ्या व चौथ्या रांगेतील सशांकडे देखील प्रत्येकी 3-3 गाजर आहेत असं ह्या चित्रामध्ये आपल्याला दिसते. गुणाकार म्हणजेच दिलेली संख्या तितक्या वेळा मिळवणे. चित्रातील गणितात प्रत्येक सशाकडे 3 गाजर आहेत आणि चित्रात एकूण 4 ससे आहेत. म्हणून आपण गणिताची मांडणी 3 + 3 + 3 + 3 अशी लिहिली आहे व उत्तर 12 आले आहे. पहा बघू, चित्रात 12 गाजर दिसतायत का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. आणि हेच उदाहरण गुणाकाराची क्रिया करून सोडवताना कसे लिहायचे ते पाहूया. 4 सशांकडे प्रत्येकी 3 गाजरे आहेत, म्हणून 3 गाजरे गुणिले 4 ससे, म्हणून 3चा पाढा 4पर्यंत बोलायचा. 3 एके 3, 3 दुने 6, 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12, म्हणून 3 गुणिले 4 बरोबर उत्तर आहे 12. विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणांवरून तुम्हाला गुणाकाराची क्रिया कशी करायची हे नक्कीच लक्षात आलं असेल. तरीही रोज सराव केल्याशिवाय गुणाकार, बेरीज, वजाबाकी आणि भागाकार ह्या क्रिया सहज सोडवता येणार नाही हे लक्षात घ्या. यासाठी घरी नियमित पाढे बोला आणि तुम्हाला शाळेतून दिलेल्या पुस्तकातून सर्व गणिते नियमित सोडवा. सरावानेच यश मिळते.